Majha Solapur news channel.
Solapur शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तुतारी नवीन चिन्ह मिळाल्याबद्दल जल्लोष करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी ही तुतारी घराघरात पोहोचवणार असल्याचा निर्धार व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पार्टी कार्यालयासमोर तसेच महात्मा गांधी पुतळा, रेल्वे स्टेशन चौक या ठिकाणी एकच जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला नवीन तुतारी हे चिन्ह मिळाले असल्याने शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकमेकांना पेढे भरवण्यात आले. तसेच शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर मनोहर सपाटे यांनी तुतारी वाजवून आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान याप्रसंगी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना येणाऱ्या निवडणुकांच्या काळामध्ये घराघरात तुतारी चिन्ह पोहोचवणार असल्याचे सांगत लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचे नाही असे सांगितले. त्यांनी त्यांच्या कानामध्ये कापसाचे बोळे घातले आहेत, टीकेला प्रत्युत्तर देताना अशा शब्दात खिल्ली उडवली. यावेळी माजी महापौर मनोहर सपाटे, माजी उपमहापौर जनार्दन कारमपुरी, माननीय नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेविका सुनीता रोटे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, युवती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आज तुतारीचं उद्घाटन काल केलेलं आहे आणि त्यांनी जी स्फूर्ती दिलेली आहे ह्या तुतारीमुळं आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता जल्लोष बघत असाल की कार्यकर्त्यामध्ये फार मोठा दु-, स्फूर्ती आलेली आहे आणि ताकद आम्ही वाढवणार आहोत आणि लवकरात लवकर आम्ही गल्लीबोळापर्यंत आपला हा, अ, तुतारीचा, अ, प्रयोग करणार, सगळीकडे आम्ही पाठवणार आहोत. आणि ही तुतारी सगळ्यात उत्साह देणारी आहे, शेतकऱ्यासाठी अभिमानास्पद आहे आणि कार्यकर्त्यासाठी उप अभिमान आहे, उद्योगधंद्यासाठी पण हे, अ, तिला आपण काय म्हणू की एक चांगला शकून आहे असं मला वाटतंय. आणि या तुतारीमुळं फार मोठा, अ, फरक सोला महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आता ओ ओपन बाहेर येतात आणि त्याच्यामुळं श-, आम्हाला असं वाटतं की येणारी सत्ता लोकसभा असेल किंवा महापालिका असेल किंवा विधानसभा असेल, आम्ही दोन्ही त-, सगळ्यांना सामोरं जाणार आहोत. विजय निश्चित आम्ही करू असा प्रयत्न करतो.
आणि आजच्या या तुतारीला आमच्या सर्व कार्यकर्त्याकडून शुभेच्छा आहेत.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
त्यांचं बोलण्याला ऐकायचं नसते. आता तुतारी वाजलीचा गाव देशभर कळलं ना लोकांना, लोकांना दिवसभर कळले, देशभर कळलेलं आहे की आमची तुतारी वाजली म्हणून. त्यांच्या कानात कापूस असेल तर मला नाही इलाज आहे.
साहेब, रामदास आठवले आता तुतारी हे शरद पवार चिन्ह मिळालेलं आहे शरद पवारांना, परंतु शरद पवारांना मिळालेले चिन्ह हे गावागावात म्हातारे किती ऐकणार असं टीका केली त्यांनी.
ते स्फूर्तीस्थान आहे म्हातारे म्हणजे आमचे सगळे, आणि त्यांना सांगावं लागत नाही. ते तुतारी बैठे ते बोलतात, हे शरद पवारची तुतारी म्हणतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामनाने बसलेले आहेत, त्यामुळं फार काही फरक पडणार नाही. आणि उलटा असं आहे की तुतारीमुळे आणखी त्यांना स्फूर्ती येईल असं मला खात्री आहे. आणि प आठवले साहेब जे आहेत ना, आता तिकडं असल्यावर थोडं बोलतात, त्यांची जुनी मैत्री आहे दोघांची, ॲडजस्टमेंट चालू असते, ते काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही.
सोलापूर लोकसभेवर मागणी केली आहे रामदास आठवलेंनी.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न, आपला काही संबंध नाही.
नवीन चिन्ह मिळाले तुतारी, आता घरोघरी पोहोचण्यासाठी काय रणनीती आहे?
आता आमच्या सगळ्या सेलच्या मी कालच आमच्या सेलच्या अध्यक्ष सगळं बैठक घेतलेली आहे. आम्ही ह्या साधारण आज चार पंधरा तारखेनंतर आम्ही सगळ्या गल्लीबोळात आपला हे आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. सगळ्या गल्लीबोळात तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी बोलवेल तुम्हाला कळेल की आमचे काय करते ते बॅनर पोस्टर घेऊन उभे राहतील आणि सगळं तिथं आम्ही आम्ही भाषणं बिषणं काही करणार नाही, फक्त तुतारीचं आम्ही तिथं प्रस हे करणार, प्रचार करणार. त्याला आम्ही म्हणतो संवाद यात्रा आम्ही करणार आहोत, त्यामध्ये तुतारीची संवाद यात्रा प्रत्येक गल्लीबोळात राहणार आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.